हे Shrihan असं ए, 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 अरे कच्चा नाही खायचा. काय ते?
तुम्ही
ओ हो हो इकडे आमचे मोदक फ्राय चालू आहे.
रेडी स्कूलला स्कूलला तुम्ही स्कूलला आता असं घेऊन जाणार पप्पा आणि हे काय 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 भरलेलं आहे काय मलाच नाही समजत काय काय आहे ते.
स्कूलला चाललो सांग काय केलं सांग कुठे चाललो? स्कूलला चाललो सांग.
नमस्कार
नमस्कार हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अंगारकी आणि अ, जागृती एवढी आजारी आहे एवढी आजारी आहे तिने कालपासूनच प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे की उद्या उठणार सकाळी लवकर उठणार आणि आज मोदक बनवणार जेवण लवकर रेडी करणार सगळं रेडी मी उठायच्या अगोदर सगळं रेडी करून ठेवणार. पण काय अँड टायमावर तिच्या सकाळी सकाळी पोटात एवढं दुखायला लागलं एवढं दुखायला लागलं की ती रडायला लागली. एवढी रडायला लागली की आता काय करणार सगळी जबाबदारी आली माझ्यावर. मग सकाळी मी उठलो श्रियांना खायला बनवला आंघोळ केली चहा बनवला नाश्ता केला जेवणाला आज बिर जेवायला काय बिरडा बनवला मग बिरडा साफ केला आणि जेवलो आम्ही चार वाजता.
म्हणजे आजचा
आणि आता थोडंसं तिला बरं वाटतंय एक फिफ्टी पर्सेंट बरं वाटतंय. आणि डॉक्टरकडे चल तर बोलते डॉक्टरकडे नको अशीच बरी होऊन जाईल. मग आता अर्ध बरं वाटतंय अर्ध निघून गेलेलं आहे.
आणि आज अंगारिका संकष्टी आहे आणि मी संकष्टी सोडली माझी संकष्टी असायची. गप ना Shrihan. तर ह्याने मला सोडायला लागला की मी सारखी सारखी पहिले आजारी असायची म्हणून. आणि आता मी दोन दिवसापासूनच तुला बोलते ना निकेश की अंगारिका संकष्टी आता आहे आपण दोघांनी पण पकडायची.
काय
कारण अंगारिका संकष्टी पकडायची असते.
हम्म.
जरी आपण साधी संकष्टी दरम्यानची नाही पकडली तरी. तर मी बोले आपण पकडायचं आपण हे करायचं ते करायचं असं मस्त प्लॅनिंगमध्ये होते मी. आणि सकाळी उठून आंघोळ वगैरे केली आणि नंतर मला जाम पोटात दुखायला लागलं असं की बाबा मला हलता पण येत नव्हतं. मग नंतर निकेशने सगळं केलं सगळी जिम्मेदारी घेतली. आणि आता पण तसंच आहे थोडंफार दुखते पण कसं सारखं दुखते दुखते मग झोपून राहून अजून वीक होईल मी. त्यापेक्षा मी उठून माझी कामं करायला लागले. तर आता उठून श्रियांना नाश्ता दिला संध्याकाळचा. आणि मला मोदक बनवायचेच आहेत काही करून.
मोनोका
त्याच्यामुळे मी मोदक बनवायलाच लागले. गव्हा आपले ह्याचे तांदळाचे मोदक नाही बनवते तांदळाच्या पिठाचे गव्हाचे मोदक बनवते आज. तर निकेशचं नाही नाही चाललेलं आहे पण मी बनवणार आहे. काय निकेश तो बघतो बघ.
नमस्कार बोल नमस्कार
नमस्कार
नमस्कार आमच्या पोरगा नमस्कार. आणि आता तयारी चालू केलेली आहे मोदक करायची. एवढ्या परिस्थितीत खायचीच आहे तर आपण काय करणार करतेस तर कर मग थोडीशी हेल्प करणार मी.
एक तर मला मस्त मंदिरात पण जायचं होतं गणपती बाप्पाच्या आज आणि वर्षाची पहिली संकष्टी आहे ती पण अंगारिका संकष्टी. असू देत आता नेक्स्ट टाइम देवालाच नव्हतं मान्य मला वाटते माझ्याकडून हे करून घ्यायचं हा.
कियान काय चालू आहे
आणि इकडे चालू आहे. काय काय ह्याचं काय चाललंय? खिशामध्ये ठेवायचं आहे ना?
ठेव खिशामध्ये.
बाबू ठेव खिशात तुझा आयफोन माझे आयफोन माझे आयफोन जसं ह्याचा खरोखरच आयफोन आणि इथे ड्रायफ्रुट्स आणि ड्रायफ्रुट्स कापायला ह्याला बसवलाय.
तो काय पण खिशातच ठेवतो तो काजू बदाम.
किती वेळ झालाय निकेश?
झाले झाले सगळे बाबा अर्ध अरे बापले.
शिवडी ज्या दीदीकडे जातोस पुन्हा? दीदीकडे फक्त खाऊ खायला जातो या पोरगा.
काय खाऊ आणलंस दीदीकडून? दीदीकडून खाऊ काय आणलास?
कॅडबरी.
खाऊ काय आणलास दीदीकडून? बाबूचा आयफोन कुठे आहे? अरे बापरे. इथे ठेवला. लपून ठेवलेला कोण येणार होता?
Lipun.
आणि आता आमची नारळ खिसून टाकला मी दुपारी. आणि
सो सो ना काय मोदकातली चव झाली रेडी आणि आता पीठ जे की थोडंच केलं जास्त नाही केलेलं आहे. गव्हाचं पीठ.
किती दहा बारा गव्हाचं पीठ केलेलं आहे. भाकरीचं पीठ नाही ना?
गव्हाचे. अरे भाकरीचं नाही तळवायचे आपले गव्हाचे मोदक.
फ्राय करायचे आहेत. बापरे मी बोललो उकड
हा. उकडीचे मोदक नाही गव्हाचे मोदक बनवते ते पण फ्रायवाले. म्हणजे तळायचे तळणीचे. काय बोलतात मला नाही माहिती तेवढंच फक्त माहिती आहे. गव्हाचे मोदक फक्त आमच्याकडे बोलताना गव्हाचे आणि तांदळाचे.
हा मग गव्हाचे नाव.
नाही पण काही वेळेस बघ दिदी त्यांच्याकडे बघ गव्हाचे मोदकच करतात पण ती लोक स्टीम करतात.
हम्म. हा.
हा आता हे तळणीचे करायचे म्हणजे तळायचे आहेत. स्टीम नाही द्यायचे आहेत.
काय? अरे बाबूने आयफोन परत ठेवला. परत ठेवला. असू दे असू दे हा. अरे वा गुड बॉय. अरे बापरे बाबू काय ते? काय ते?
Cuma mamet.
प्रॉमोगॅनेट कोणी दिला कोणी दिला?
Takni.
काकांनी. मग आता तू खाणार अक्का खाणार? अक्का खाणार? अक्का खाणार की स- साफ करून खाणार?
माझ्याकडे नको मी काम करते. बाबा दे काम सोडून दे मला.
अशा नाही खात Shrihan. मी सो- मी साफ करतो हा.
चपात्या लाटताय
Babu.
हा दे दे दे. गुड बॉय गुड बॉय
मोदक.
Mundo.
हा?
मोंडक. तो काय बोलला ऐकलं? मोंडक.
ए,
Mundo.
गव्हाच्या पिठाचे येतात गव्हाच्या गव्हाच्या पिठाचे.
हे काय अजून? हे काय आणलं? हे काय?
हे काय?
हे काय? हे काय आणलास? हे हे काय आणलास?
डायरेक्ट हातात ओढून घेतला ना? काय?
नाही नाही
ऍपल
काय आणलास?
एकदम देत देत होती.
Cuma mamet.
अरे ते नाही.
ए ते कॉमन नाही.
हे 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 काय हे काय हे काय?
Tapel.
ॲपल. आणि हे काय चालू आहे? आई काय करते? काय बनवते?
Mundo.
मोंदा गुड बॉय मोंदा
मोदक वर टिंब.
Mundo.
मोंडक.
मोदक. अरे बापरे. बाबू खाणार किती खाणार?
Bono ka bono.
किती खाणार? किती खाणार?
मोदक का बोलते?
हे श्रेयाला ए ए ए, अरे कच्चा नाही खायचा.
आता नाही. अगं ते फ्राय करायचे आपल्याला फ्राय.
फ्राय करायचे आहेत अजून आपल्याला. अजून टाइम जाईल बराच.
बाबू खाणार ना. नाही बराच नाही निकेश थोड झाले फक्त फ्राय करायचे.
Mundo.
मोदक.
मोंदा. हो हो हो. इकडे आमचे मोदक फ्राय चालू आहे.
रेडी.
आणि सगळे काय आम्ही बनवले नाही. अर्धे ठेवले तर उद्याला. कारण आज आमचा येणार आहे पाणी म्हणजे आमचा सण आहे आज.
नाही.
मग आम्ही अर्धे मोदक आजच अर्धेच बनवू आणि अर्धे मोदक उद्या ना?
मोदक मोदक.
उद्या की परवा?
बनवायचं बनवायचं तसंच खायचं ते थोडंसंच उरलेलं आहे. हे आपलं सारण मोदकातलं. भीती वाटते रे.
काय नाही कामाचं ना आपल्याला कामात हेल्प नाही करताय ना.
Shrihan किती कामं गेली? काल भांडी बिंडी घासली मी आजारी होती तर.
काय नाही तेवढ्या पुरतं नंतर रात्री उठल्यावर हा कर तुझं तू आता.
मग थोडं बरं वाटायला लागलं मग आता कर मी कंटाळलो दिवसभर.
आता पण मग म्हणजे जेवण केलं का तर ह्याचं काय असतं माहितीये काय? हा मग झोप झोप मी पार्सल घेऊन येतो. कशासाठी ते पार्सल? काय तुझं काय चाललंय? तर आज बुधवार आहे कालचं संकष्टीच्या ब्लॉगला आज कंटिन्यू केलेला आहे. काल दिवसभर पण काय नाही केलं संध्याकाळी थोडासा ब्लॉग केला. नंतर रात्री पण काही शूट नाही केला म्हणून मग आज आज कंटिन्यू करते. तर आज बुधवार आहे आणि आज खूप दिवसानंतर आणलं आहे चिकन. आणि ते मीच केलेलं आहे फक्त चिकन मला आणून दिलं याने.
लेग पीस आणून दिलं पोराला.
लेग पीस काय झालंय चिकन?
हा.
चपात कांदा लिंब कापून ठेव. ते पण तू बोलत मी राहिलं कांदा काप तर कापत पण नाही निकेश तू.
अरे पण मला बोललीस ना.
आणि चपाती आणि भात. तर मी जेवते. तू बघ काय करायचं ते पोराला पण भरवायचं आहे एकदा बाबाला भरवायचं बोललं ना की बाबा.
Shrihan बाबू काय करतो?
त्याला अर्धा तास जेवायला.
दीदीच्या बाप पप्पांनी काय दिला? बाबूला दीदीच्या पप्पांनी दिला काय?
दीदी बाबाने काय दिलं तुला? काय किती लागला?
काय?
देवीच्या बाबाने काय दिलं तुला? दीदीच्या बाबाने? काय दिलं बाबूला? कॉपी पेस्ट आहे ती.
काय दिलाय?
दीदी बाबाने काय दिला?
काय दिलं सांग पटकन. काय नाही.
तुला चपाती पाहिजे की चिकन पाहिजे?
चिकू
चिक्कू दिला.
चिक्कू दिला. हा हा.
पण तुला आता खाऊ काय पाहिजे? भाती चिकन पाहिजे की चपाती चिकन पाहिजे? काय पाहिजे? तो काय असं करतो माहितीये का?
बाबू काय खाणार आता?
तर तू पकडलास ना मोबाईल म्हणून त्याने
लागलं
आ.
त्याचा पकडलाय.
लागलं
ए बाबू चिकन खाणार आता.
टीव्ही लागला.
मला बहुत चिकन
Shrihan जेवायला कोण बसलंय?
फॅमिली काय?
फॅमिली कोण? कोण? माझ्यासारखा मोबाईल पकडला बघा व्हिडिओ बनवायला.
फॅमिली फॅमिली बाबू चपाती खाणार? चपाती आणि चिकन ना?
बाबू काय खाणार? काय खाणार?
चपाती आणि कर लेग पीस.
लेग पीस? बाबूच्या लेग पीस कुठे आहे? कुठे आहे?
तिथे कढईमध्ये बोल.
कशा खाणार बाबू? कशा खाणार? दाखव मला पटकन. अशा खाणार?
अगो बाई अगो बाई अगो बाई.
अरे बापरे. आता चपाती मला वाटलं चपाती तू नाही बनवलेली आहेस.
बनवले. आणि हे आ गरम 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 गरम.
मस्त मस्त. आज तर मस्त झालं. हो गरम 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 झालेलं आहे.
तो बाबूला बाबूला लेग पीस. कुठे गेला?
लेग पीस बाबूच्या लेग पीस कुठे आहे?
हा.
अरे बाबा. बाबू काय खाणार?
लेग पीस. आजपासून बाबू हाताने जेवणार.
एकटा जेवणार आणि बाबूची आमच्या प्लेट बघा कशी आहे.
चपाती आवडते बाबूला चपाती आवडते.
बाईकची प्लेट. कोणती?
बायकोचे
हा बाबू काय खाणार आता?
लेग पीस चपाती आणि चपाती फिनिश झाल्यावर मग भाती खाणार. हा? चपाती फिनिश झाली की बाबू काय खाणार?
बाती.
भाती वा.
ओके.
आणि लेमन. बाबूला लेमन पाहिजे ना बाबू?
लेमन. लेमन आवडतंय बाबूच्या.
ओनियन पाहिजे की लेमन पाहिजे?
आणि
आता लेमनची मजा बघा आमच्या बाबूच्या. बाबू लेमन घे.
लेमन घे.
अरे वा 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 मस्त एकदम
डुलतोय डुलतोय. हा. Shrihan बाबा काय करतोय? काय करतोय? काय? दित्ती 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 दित्ती. आले बापले आले बापले.
शेण काय बनवलंय तुम्ही बाईक चालवतो
श्रीयू बेबी काय करतोस? बाईकच्या कशावरती?
बाईक चालवतो बाबू आणि आमचा पसारा हा बघा पसारा म्हणजे बेडरूम मध्ये अं, इथे सॉरी हॉलमध्ये सगळ्या साड्या बिड्या सगळ्या तिकडे भरलेला आहे.
आणि इथे आमचे हॉलमध्ये कपडे. साड्या आहेत त्या माझ्या माझ्या साड्या आहेत.
कपाट भरलेला आहे इकडे गाडी भरलेली आहे बॅग भरलेली आहे.
हा इकडे कपाट भरलेला आहे आणि इकडे हे कपडे एवढे सगळे आहेत. आणि आता बेडमध्ये ठेवायला जागा नाही काय करायचं मोठा प्रश्न पडलाय आम्हाला.
आणि आमचा Shrihan हात काढ, हात काढ Shrihan हात काढ हात काढ. हा बेड भरलेला आहे. आता काय करणार सामान आमचा राहणार कुठे लपडा झालेला आहे अरे हा लूज झालाय तेव्हाच आवाज येतो हम्म.
कुठे? आणि हे काय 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 भरलेलं आहे काय मलाच नाही समजत काय काय आहे ते. पलीकडची पलीकडं पण भरलेलं आहे ना?
रिजेक्ट माल टाकून देऊया हम्म?
पलीकडची साईड पण भरलेली आहे.
पलीकडची पण भरलेली
अरे बाबा.
आहे गुड बॉय ला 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 ला
Shrihan बेबी कशा आम्हाला बेल्ट साफ करता वेळेस भेटला Shrihan बाबूचा बेल्ट.
कशा बसला आमच्या बाबू
आणि आता बाबा बोलते त्याला आता मी घेतोय शियू.
ते कसे वाटतंय बाबू स्कूल बॅग घातली ना चल आपण काकीला दाखवून येऊ काकीला दाखवून येऊया
तो काय बोलतोय? काकीला दाखवायच्या हा. स्कूलला स्कूलला.
स्कूलला चाललो सांग काकीला सांग कुठे चाललो
तुम्ही स्कूलला आता असं घेऊन जाणार पप्पा?
स्कूलला चाललो सांग कुठे
हा?
त्याला ला- घातला ना बे ह्याच्यामध्ये तो काय बोलते स्कूलला स्कूलला.
स्कूलला असं घेऊन जातात? हा?
असंच घेऊन जाणार बाबू
त्याला पण मज्जा वाटली मग.
हो हो हो
टेडीला का झोपवलास?
टेडी झोपला त्याला झोप आली नाईट करून आलेला ना
ब्लँकेट कुठे आहे काल धुतलेला? बिल्लू बाबूचा बिल्लू ब्लँकेट बिल्लू बिल्लू.
बिल्लू इथे आहे आणि आता सगळा आमचा डन एकदम बेडरूम फक्त हा एवढा पसारा राहिलेला आहे तो उद्या करू आणि इकडे सगळं टकाटक टकाटक बेडरूम आता हॉलमध्ये जरा बरं वाटतंय हॉलमधला पण सगळा निघालेला आहे.
आता फक्त कारण की ते सगळे इस्त्री करायचे. आणि माझं काय माझी कामं रोजची भांडी वगैरे झाली. श्रियांसाठीचा रवा भाजून ठेवलेला आहे लापशी भाजून ठेवले आणि डाळ भात मिक्स करून ठेवते. म्हणजे सॉरी तांदूळ आणि डाळ मिक्स करून ठेवते. कधी इमर्जन्सी पटकन कुठनं बाहेर ना आलो तर श्रियांना भूक लागली तर लगेच द्यायला आणि काही आम्ही सुकी मच्छी वगैरे केली तो खात नाही. त्याच्यामुळे मग त्याला पटकन डाळ भात बनवायला मग ते रेडी सगळ्या डब्या बरण्या सगळ्या अशा भरून ठेवाव्या लागतात. म्हणजे मग आम्हाला पटापट पटापट करता येतं. जसं त्याला खाऊ बनवता येतं लगेच मला.
आणि काय ना असा आमचा आजचा दिवस गेलेला आहे जास्त करून तर आमची साफसफाईच आजची झालेली आहे ना निकेश?
आज साफसफाईवर दिवस गेलेला आहे.
आणि निकेशने आणि निकेशने जास्त करून काम केलेलं आहे. आणि कालच्याच ब्लॉगला कंटिन्यू केला काल पोट दुखत होतं म्हणून तर संध्याकाळी ब्लॉग केला. आणि प्लॅनिंग केल्यानुसार काल काल कालचं काहीच झालं नाही अंगारिका संकष्टी असून. सो ठीक आहे. नेक्स्ट संकष्टी अंगारिका येईल तेव्हा आम्ही करू.
सहा महिने पडलेत अजून.
सहा महिन्यातून ही संकष्टी येते. तर आजची ही अशी आमची धावपळ कामं होती घरातली. तर असा आमचा आजचा दिवस गेलाय. आणि हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन.